राम राम मंडळी, मी तुम्हाला आज तुरीच्या दाण्याची कचोरी कशी बनवायची आहे ते दाखवत आहे. इथे मी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा ओवा टाकते. त्यानंतर इथे तुरीचे दाणे ठेवलेले आहेत भाजायला, त्यामध्ये तेल टाकून छान भाजून घ्यायचे आहेत ते. त्यानंतर इथे तेल ठेवलेलं आहे, गरम करून मैद्यामध्ये टाकायचं आहे ते आणि दोन तीन चम्मच मीठ टाकायचं चवीनुसार आणि हे कणिक भिजवून घ्यायचं छान. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये मिरची दोन चार मिरच्या घेऊ, लसणाच्या पाकळ्या घेऊ पाच सहा, जिरं घेऊ आणि धने घेऊ. हे मिक्सरमध्ये छान मिक्स करून घेऊ आणि कढईमध्ये तेल टाकू आणि हे टाकून देऊ मग मिक्स केलेलं. त्यानंतर हे छानपैकी भाजू द्यायचं आहे. त्यानंतर दोन वाटी बेसन टाकायचं आहे त्यामध्ये. ते बेसन पण छान थोडंसं खमंग भाजू द्यायचं आहे. छान असं खमंग बेसन भाजेपर्यंत आपण तुरींचे दाणे जे भाजून घेतले होते ते मिक्सरमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त कसं खमंग भाजलेलं आहे. त्यानंतर आपण इथे यामध्ये तिखट टाकायचं आहे एक चम्मच, एक चम्मच धनिया पावडर टाकायचं आहे, एक चम्मच गरम मसाला टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, हळद टाकायची आहे आणि हे वाटण टाकायचं आहे तुरीच्या दाण्याचं. त्यानंतर थोडीशी आमचूर पावडर टाकायची आहे आणि सोप पण टाकायची आहे बारीक करून. मी या दाण्यांमध्येच टाकलेली आहे सोप. इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि आपण छान अशी कचोरी तयार करून घेऊ. कचोरी लाटून घेऊ छान अशी आणि बघा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. चला तर या मग कचोरी खायला. हॅशटॅग घरगुती.